नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. एक परत एक वेगळी सूचना आवर्जून सुरुवातीलाच करतो. आम्ही व्हॉट्सअपवरून बऱ्याच जणांनी विनंती केल्याच्या नंतर त्यांना व्हिडिओच्या लिंक आणि माझी उसंतवाणी पाठवत होतो, पण व्हॉट्सअपने आता एक अशी बंदी घातलेली आहे की अशा काही ब्रॉडकास्ट लिस्टमधून तुम्ही फक्त महिन्याला पस्तीसच मेसेज पाठवू शकता, त्याच्यापेक्षा जास्त पाठवू शकत नाही. आमचे तर रोजचे दोन व्हिडिओ आणि एक उसंतवाणी म्हणजे तीन तीन म्हणजे शंभर एक मेसेज जवळपास वर्ष महिन्याभरातले होतात. त्यामुळं हे तुम्ही जे ऐकणारे आहात, ज्याच्यापैकी तुमच्यापैकी जे कोणी मला व्हॉट्सअपवरती ही सगळी लिंक पाठवा अशी विनंती करत होतं, त्यांना त्यांना आता माझी विनंती आहे उलटी की तुम्ही आमच्या ॲपवरती या, डाउनलोड करून घ्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल, प्राप्त होईल. मला वैयक्तिकरित्या तुम्हाला मेसेज करणं माझी इच्छा असून सुद्धा शक्य नाही, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कालच आम्ही सर्वोच्च न्यायालयाने वोट चोरीच्या संदर्भामध्ये रोहित पांडे या वकिलाच्या माध्यमातून जी थप्पड राहुल गांधींना मारलेली होती, सगळ्या लिब्रांडोला बसली होती, त्याच्यावरती व्हिडिओ टाकला. आणि आज परत नेमका महाराष्ट्रामध्ये हा जो दिल्लीतला गोंधळ आहे तो गल्लीत पुन्हा चालू ठेवायचं जे काही इथल्या विरोधी पक्षांनी ठरवलं, Uddhav Thackeray world best C M असलेले घरबसे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली ते शिष्टमंडळ गेलं. राज ठाकरे त्याच्यामध्ये होते, बाकीचे पण काय होते, पण काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज ठाकरेंचं बहाणा करून त्याच्यापासून अंतर राखलं होतं. काय म्हणायला गेले होते? महाराष्ट्रातल्या ज्या मतदार याद्या आहेत त्याच्यातल्या घोळाच्या संदर्भात यांनी, आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत. आता बघा, परत पुन्हा गोष्ट तिथंच होऊन थांबायला लागली जी आम्ही कालच्या व्हिडिओत केलेली होती. या महाराष्ट्रातल्या मतदारसंघ मतदार याद्यांमध्ये घोळ आहे यांना केव्हा कळलं? विधानसभेचे निकाल लागल्याच्या नंतर अचानक साक्षात्कार झाला यांना. बरं, प्रत्यक्ष निकाल लागल्याच्या नंतर हे काही बोलले नाहीत. बिहारची निवडणुकीच्या तोंडावरती राहुल गांधींनी जी बमबम सुरू केली कर्नाटकापासून, म्हणजे बिहार राहिला बाजूला मुद्दा, त्याच्यामध्ये एक राजुरा मतदारसंघ या महाराष्ट्रातला आहे, त्या ठिकाणच्या बद्दल बोलले होते आणि सगळ्यांना साक्षात्कार झाला की याद्या कशा चूक आहेत, नावं कसे घुसडलेत का. यापूर्वी महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या तेव्हा नाही कळलं ह्यांना की मतदार याद्या कशा सदोष आहेत. मतदार याद्या सदोष आहेतच, मी काही त्याचं समर्थन करत नाही, मी काही सरकारचा प्रतिनिधी नाहीये किंवा सत्ताधाऱ्यांचाही काही प्रवक्ता नाही. तुम्हाला हा साक्षात्कार आता कसं काय झाला, त्याला आधार काय आहे?
हे जे ह्यांचं म्हणजे सगळ्यात मोठी बोंब काय माहिती आहे का, B L A, block level agent. ज्या ज्या वॉर्डामध्ये म्हणजे मतदान केंद्र आहे त्या सगळ्या वॉर्ड, मग तोच वॉर्ड लोकसभेला पण असतो, तोच वॉर्ड म्हणजे मतदान केंद्र विधानसभेला पण असतं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या साठी सुद्धा साधारणतः म्हणजे मतदार एक केंद्र जे आहे ना त्याच्यावरती बाराशेच्या जवळपासचे मतदार, अशी जी त्यांनी व्यवस्था लावली ही कॉमन आहे. मग ते निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची असो, ती निवडणूक लोकसभेची असो, ती निवडणूक विधानसभेची असो, फक्त पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघ यांच्यासाठी मात्र थोडीशी वेगळी व्यवस्था असते, किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमधून जे विधान परिषदेवरती निवडून जायचे कारण त्यांचे एकूणच मतदार वेगळ्या मर्यादित असतात, ती थोडीशी वेगळी निवडणूक आणि अजूनही ती कागदपत्रावरतीच होती, ई व्ही एमवरती होत नाही, कागदावरती होती. मग जर हे तीच व्यवस्था आहे, वर्षानुवर्षे तीच आहे. महाराष्ट्रामध्ये आत्ताच मी लेटेस्ट उदाहरण देतो, जेव्हा सत्ता बदल झाले म्हणून दोन हजार चौदाला सत्ता बदल झाला, पंधरा वर्ष आधी असलेली महाविकास आघाडीची सत्ता गेली आणि आधी भाजपची, नंतर मग शिवसेना सामील झाली म्हणून युती म्हणूयात, ही सत्ता आली दोन हजार चौदाला. हा बदल केव्हा झाला? त्याच्या आधी पंधरा वर्ष एक सत्ता होती ना. यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळं आयोग विकल्या गेलेला आहे, अधिकारी मॅनेज झालेले आहेत, काय मतदार याद्या सदोष आहेत, वोट चोरी झाली, तर मग बदल कसा झाला? दोन हजार चौदाला हीच गोष्ट दिल्लीत कसं काय घडली, जसं महाराष्ट्रामध्ये घडली की आधी पंधरा वर्ष सत्ता होती महाआघाडी म्हणजे आघाडीची, ती बदलून युतीची आली. केंद्रामध्ये सुद्धा आधी दहा वर्ष युपीएचं सरकार होतं, ते बदलून भाजपचं सरकार आलं, एनडीएचं सरकार आलं. दोन ठळक उदाहरणं आपल्या राज्यातले आणि देशातले असे, दोन हजार चौदाला आधीची जी सत्ता होती त्याची बदलून दुसरीकडे दुसऱ्यांची सत्ता आली. मग हे सगळं जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे मॅनेज होत असेल तर हे घडलं कसं? किंवा कर्नाटकातली गोष्ट आहे, कर्नाटकामध्ये आधी भाजपची सत्ता होती, ती बदलून आता काँग्रेसची स्वतःच्या जीवावरची सत्ता आली स्पष्ट अशी. धर्मेंद्र सिंग तिथले मुख्यमंत्री आहेत. मग कसं काय घडलं हे? जर भाजपच्या हातामध्ये केंद्रातली सत्ता होती, राज्यातली सत्ता होती, सगळा निवडणूक आयोग त्यांना विकल्या गेलेला आहे, ही बोंब काय चालू आहे नेमकी? महाविकास आघाडी जेव्हा स्थापन झाली तेव्हा तुम्ही लोकांनी दिलेला जो निर्णय आहे, लोकांनी दिलेला जो कौल आहे त्याला टांग मारली. अचानक तुम्हाला साक्षात्कार झाला की बंद खोलीमध्ये काय आश्वासन दिलेलं आहे त्याच्यावरती आकांडव तांडव करत, आक्रस्ताळेपणा करत उद्धव ठाकरेंनी तिकडं पलटी मारली. बरं, ते सगळं बाजूला ठेवा. तेव्हा नाही तुम्हाला आठवलं की वोट चोरी कशी झालेली आणि बाकीचं काय ते जनमताच्या कौला तुम्ही लाथाडलं कौलाला, तेव्हा काही घडलं नाही, तेव्हा लोकशाहीचा काही अपमान झाला नाही, काही नाही काही नाही. नंतर निवडणुका झाल्या अधिकृतरित्या, लोकांनी तुम्हाला एकदम तुमचे वीस आमदार करून दाखवले. तुमची तर सत्ता तर गेलीच गेली, त्याच्याबद्दल काही वाद नाही. पण तुम्ही ज्यांच्या नावानं शिंदेन मिंदेन पन्नास खोके एकदम खो ओके म्हणून त्यांना पन्नास पेक्षा जास्त सत्तावन्न आमदार निवडून दिले त्यांची लोकांनी. तेव्हा तुम्हाला वोट चोरी एकदम लगेच साक्षात्कार झाला की वोट चोरी झाली म्हणून महाराष्ट्रामध्ये. आणि तुम्ही जेव्हा स्वतः लोकांनी दिलेलं म्हणजे लोकांनी दिलेल्या कौलाची तुम्ही चोरी केली होती तेव्हा काय नव्हतं, आणि आता लोकांनी तुम्हाला तुमची जागा दाखवली अधिकृतरित्या लोकशाही मार्गाने की तुम्हाला अचानक वोट चोरी आठवली. बरं, त्याच्यामध्ये यांच्याबरोबर आता ह्या महाविकास आघाडी म्हणून जी काही सत्ता आहे त्याच्यामध्ये राज ठाकरेला घ्यायचं की नाही वरून धिंगाणा चाललं. आता राज ठाकरेचाही मुद्दा बाजूला ठेवा, जर सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र येऊन काहीतरी एखादा मुद्दा उपस्थित करायचा आहे, तो तुम्हाला सत्ताधाऱ्यांच्या विरोधातला आहे असं तुमचं म्हणणं आहे, मग सगळ्यांनी एकत्र यायला त्या मुद्द्यासाठी काय हरकत आहे? प्रत्यक्षामध्ये तुम्ही निवडणूक एकत्र लढा नाही तर लढू नका. काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन हर्षवर्धन सपकाळ यांनी काँग्रेसची पुढची दिशा काय असेल ते आधीच दाखवून दिलं. जसं की नाना पटोले काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि वाटेल तशी बडबड करायची, नंतर काय झालं सगळ्यांना माहिती आहे. मुख्यमंत्री कोणी व्हावं याच्यावरून यांचं आधीच सुरू झालं, बाजारात तुरीन भट भटणीला मारीत असं. अरे जे अजून निकालच लागायचा आहे तेव्हा तुम्ही आधीच मारामाऱ्या केल्या, बरं ते सगळं राहिलं बाजूला. आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांमुळे काही राज्यातली सत्ता काही पलटेल किंवा असं नाही किंवा केंद्रातल्या सत्तेवर काही फरक पडणार नाही. तुम्ही सगळे एकत्र येऊन ठामपणे लढता स्थानिक प्रश्नांच्या बाबतीमध्ये, असं चित्र किमान तुमच्या मतदारांच्या समोर दिसायला पाहिजे होतं. तर तिथं हर्षवर्धन सपकाळ एक सांगतात, राज ठाकरे दुसरंच काहीतरी बोलतात, किमान ते त्यांच्याबरोबर गेले तरी. आणि हे सगळे जाऊन तिथं निवडणूक म्हणजे राज्य निवडणूक आयोगापुढे जाऊन काय सांगतात की मतदार याद्या हे झाल्या पाहिजे. अरे मग ही गोष्ट तुमचे बी एल ए काय करायला लागलेत मग? म्हणजे इतकी हसायची गोष्ट आहे ना की प्रत्यक्ष तुमचा प्रतिनिधी तिथं बसलेला आहे, प्रत्येक वॉर्डामध्ये बसलेला आहे, त्याच्यावरती ही जबाबदारी आहे की त्यांना प्रत्येक त्या ठिकाणी येणारं जे असलेली नावं काय किंवा नवीन येणारी नावं काय ती तपासून घेणे, असलेली नावं तपासणे, जी नावं गाळायची आहे. तुम्हालाही माहिती आहे की जी व्यक्ती मृत झालेली आहे तुमच्या वॉर्डातली गल्लीतली, त्यांच्या घरी चौकशी करणे. आजकाल तर फोन झालेत, फोनवरून तुम्ही विचारू शकता आणि विचारल्याच्या नंतर मुद्दाम त्यांच्या घरातून जाऊन ते पत्रक वगैरे मागून, जसं आम्ही केलं आमच्याकडे, मी ते उदाहरण आवर्जून सांगितलं होतं. आमची जेव्हा नावं इकडे स्थलांतरित झाली, माझ्या भा भावानी परभणीच्या यादीतून आमची नावं गाळण्याचे त्यांच्याकडे अर्ज केला. त्या पद्धतीनं ज्या व्यक्ती मृत झालेल्या होत्या, माझे सासरे होते, माझे मोठे काका होते, माझे मोठे चुलत भाऊ, वहिनी, आमच्या काकू, असे पाच नावं आमच्या कुटुंबातली जवळपासची जी होती, जी मृत झालेली आम्हाला माहीत होती, ते आम्ही सांगितलं. हे सगळं एवढं समोर असताना ही सगळी प्रक्रिया आजही तुमचे बी एल ए तिथं बसून काम करतायत किंवा त्यांनी काम करावं असं अपेक्षित आहे. पण तुम्ही मात्र तिकडे जाऊन काहीतरी कोर्टात जायचं, ती याचिका दाखल करायची, एस I आरच्या नावानं त्या याचिका दाखल करायच्या, बातम्या द्यायच्या, बोंब तयार करायची, सगळं वाटेल तो धिंगाणा. जे प्रत्यक्ष काम करायचं आहे ते सोडून सगळं करायला तयार आहे. पण प्रत्यक्ष तुमचा बी एल ए तिथं बसून ब्लॉक लेवल एजंट त्या गल्लीतल्या लोकांची यादी अपडेट करण्याचं जे महत्त्वाचं काम करू शकतो त्यांना करणं अपेक्षित आहे, ते सोडून बाकीचं सगळं चाललंय. आत्ता मी तुम्हाला बिहारचं सांगतो. आपल्या महाराष्ट्रातून काही आवर्जून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते माझ्या परिचयाचे असलेले तिथं जाऊन त्यांनी हे जी प्रक्रिया चालू होती नाव नोंदणीची ती करून वापसही आले. त्यांनी त्या त्यांच्या त्यांच्या भागात त्यांना दिलेलं जे टार्गेट होतं ती सगळी नावं तपासणे, तिथली जी त्यांची यंत्रणा होती त्याच्या जोडीला इथलं मनुष्यबळ गेलं आणि या सगळ्यांनी मिळून जी प्राथमिक पातळीवरची सगळी कामं होती सगळी आटपली निवडणूक जाहीर व्हायच्या आधी. आणि हे बोंबा मारत बसले, कोर्टात जात बसले, वर्तमानपत्रात बातम्या देत बसले, लेख लिहित बसले, पण प्रत्यक्ष काम करायला काही तयार. आणि तिकडं शांतपणे आपल्याच महाराष्ट्रातले काही भाजपचे कार्यकर्ते तिथं निवडणुका आहेत म्हणून तिथं जाऊन त्यांनी निवडणूक पूर्व जी कामं सगळी चालू होती त्याच्या सगळ्यात मदत केली, वापस आले ते. आता प्रत्यक्ष निवड तुला तुम्हाला मी आधीच सांगतो, हे जी बोंबच करतात ना सगळे आणि वेळेवरती कसे झोपा काढतात तुम्हाला मी सांगतो. या माझ्या जिथं मी बसलेलो आहे त्याही वॉर्डामध्ये दुपारनंतर ह्यांचे सगळे बी एल ए गायब होऊन जातात. त्याच पद्धतीनं बिहारमधले मी तुम्हाला आत्ताच सांगतो की त्या वॉर्डात त्या प्रत्येक बूथवरती मतदान केंद्रावरती पूर्ण वेळपर्यंत सुद्धा यांचे B L A block level agent बाकीचे कार्यकर्ते टिकत नाहीत. आणि बोंब करताना मात्र हे फक्त बोंब करतात, हे व्यर्थ आहे. दिल्लीमध्ये जो गोंधळ चालू आहे तोच गोंधळ राज गल्लीतही घालण्याचा प्रयत्न ह्या महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षनेत्यांनी केलेला आहे. त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यापेक्षा त्यांनी त्यांच्या बी एल एंना, ब्लॉक लेवल एजंटला, मतदान केंद्रावरचे तुमचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना अजूनही सांगा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत, या ठिकाणी त्या सगळ्या मतदार याद्या, त्यांची दुरुस्ती हे सगळं करण्याचं काम आता सुरू होईल. त्याच्यासाठी जर प्रत्यक्ष तुम्ही जाऊन तिथं मदत केली तर फायदा होईल, अन्यथा परत निकाल लागल्याच्या नंतर हे बोंब मारतील. निवडणूक आयोग मॅनेज झाला, संघाची माणसं प्रत्येक ठिकाणी <laughs> कशी घुसलेली आहेत, यांना ही बोंब नाचता येईना अंगण वाकडं बोंब केल्याशिवाय, आणि ती बोंब मारता येईल म्हणून आधीच पासून चालू आहे. पुन्हा हे नंतर म्हणायला मोकळे की आम्ही आधीच निवेदन दिलं होतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.